हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा आणि रवा घालायचा आहे. त्यासाठी पहा, इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा. बटाटा खूप मोठा घ्यायचा नाही आहे आणि त्याचबरोबर खूप लहानही घ्यायचा नाही आहे. आता हा पदार्थ मी दोन जणांसाठी करते. दोन जणांचं आरामात नाश्त्यासाठी पोट पोट भरेल इतका. तर पहा, इथे मी हा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आपण आता जरा वेळ हा साईडला ठेवूया आणि यामध्ये अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये हा बारीक रवा घालून घेऊया. रवा बारीक असो किंवा जाडा असो, पण आपल्याला तो मिक्सरला वाटूनच घ्यायचा आहे, ही गोष्ट मात्र विसरू नका. त्याचबरोबर आपण जो धुवून घेतलेला एक बटाटा आहे ना, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण इथे इडली किंवा आप्पे करत नाही आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. अतिशय सोपी रेसिपी आहे, मुलांच्या टिफिनला नक्कीच तुम्ही करू शकता या पद्धतीने, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करायला घेतली तर दहा मिनटं खूप झाले हा पदार्थ ताटात यायला. इथे पहा, मी बटाटा रव्यामध्ये घालून घेतला, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मुलांसाठी करते त्यामुळे तिखटाचं प्रमाण जरा कमीच ठेवलेलं आहे. आता आपण हे पाणी थोडं थोडं घालून मिक्सरला वाटून घेऊया. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, अगदी लागेल असंच पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही आहे. पहा अशा पद्धतीने इथे आपलं हे बॅटर अशा पद्धतीने घट्ट आहे. आता इथे आहे ना आपल्याला यामध्ये अजून काही जिन्नस ॲड करायचे आहेत, तर ते म्हणजे सगळ्यात आधी चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. आत्ता जेवढं बॅटर आहे ना तेवढ्या बॅटरपुरतंच आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचे आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा दहीसुद्धा इथे मी घालून घेतलं आहे. हे ताजं दही आहे आणि दही खूप जास्त घालायची गरज नाही आहे. जर दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता दही आणि मीठ तुम्ही सुरुवातीलासुद्धा घालून घेऊ शकता, इथे मी नंतर घातले. आता एकदा मिक्सरला फिरवून घेतलं पुन्हा आणि पहा मस्त असं हे बारीक झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. पाहू शकता तुम्ही, खूप असं पातळ नाही आहे हे बॅटर आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. आपण इडलीला करतो ना त्यापेक्षा थोडं सैलसर असं बॅटर हे ठेवलेलं आहे. तर पहा, पण आज आपण इडली करत नाही आहोत बरं का याची, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुलांसाठी झटपट कसा काहीतरी पदार्थ करता येईल ना ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा, इथे मी एका भांड्यामध्ये पूर्णपणे हे बॅटर काढून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता ह्याला आपल्याला रेस्टसाठी ठेवायची गरज नाही आहे. जास्तीत जास्त दोन तीन मिनटं फक्त ह्याला रेस्ट दिली ना तरी चालेल. आपण रवा मिक्सरला फिरवून घेतला आहे त्यामुळे तो आपोआपच असा फुलला जातो, त्यामुळे जास्त वेळ भिजत ठेवण्याची गरज पडणार नाही आहे.
तुम्हाला यामध्ये जर वेगवेगळ्या भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही नक्कीच घालू शकता, जसं की कांदा असेल, गाजर असेल, सिमला मिरची असेल किंवा इतर कोणत्या भाज्या ज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्हाला जर यामध्ये घालायच्या असतील तर नक्कीच तुम्ही घालू शकता. मी आज हा पदार्थ अतिशय सिंपल पद्धतीने करते, त्यामुळे यामध्ये मी वेगळ्या अशा कोणत्याही भाज्या घालत नाहीये. तर चला आता जवळपास एक दीड मिनटं झालेलं आहे, मी हे बॅटर या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता यानंतरनं आपल्याला यामध्ये काहीही घालण्याची गरज पडणार नाहीये, पण एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून घालायची, कारण आपण हे पीठ जास्त वेळ भिजत ठेवलेलं नाहीये, त्यासाठी इथे आपल्याला अगदी थोडासा इनो घालणं गरजेचं आहे. तर पहा इथे ना मी तुम्ही सोडासुद्धा वापरू शकता किंवा इनोसुद्धा, पण त्यापूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तेल. तर पहा इथे मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. असं तेल जर आपण यामध्ये घातलं ना तर हा पदार्थ खूप कमाल होतो. जर तुम्हाला इडली किंवा मग आप्पे वगैरे जरी करायचे असतील ना तरीसुद्धा नक्की त्यामध्ये तेल घालून पहा, तो पदार्थ खाताना आहे ना त्याची चव वेगळी येते. आपलं जे रोजचं खायचं तेल आहे ना वापरातलं तेच घातलेलं आहे, गरम वगैरे घालायचं नाही आहे, रूम टेम्परेचरवरचंच तेल इथे मी घालून घेतलेलं आहे आणि एक चमचा तेल इतक्या बॅटरसाठी पुरेसं आहे. तर पहा मस्त असं तेल घालून मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. आता आपण यामध्ये इनो घालूया. जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर थोडासा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. सोडा घातल्यानंतर ना छान फेटून घ्या मात्र, आणि इनो घातल्यानंतर ना आपल्याला जास्त फेटण्याची गरज पडत नाही. तर पहा आता मी इथे अगदी खूप थोडासा म्हणजे एक दोन चिमूटभर इतकाच इनो घालून घेणार आहे. तर पहा इथे मी दोन चिमूटभर इतका इनो घेतला. आता हा आपण यामध्ये घालून घेऊया आणि यावर ना अगदी थोडंसं पाणी ओतायचं. त्यामुळे काय होईल, पाणी ओतल्यामुळे इनो पटकनी ॲक्टिवेट होईल आणि छान असा आपला जो पदार्थ आहे तो छान फ्लफी होईल, जाळी छान पडेल. त्यामुळे इनो आवर्जून घाला. आता हे सर्व छान हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. पहा एकसारखं हलवायचं आणि उलट्या दिशे दिशेने नाही फिरवायचं. आता ज्या साईडने तुम्ही फिरवताय ना त्याच साईडने हे फिरवून घ्यायचं. तर आता आपलं बॅटर तयार आहे. एक पॅन इथे मी गरम करण्यासाठी ठेवला होता. आता पॅनला सगळ्यात आधी आपण तेल लावून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने मी इथे पॅनला तेल लावून घेते.
इथे तुम्ही तेलाऐवजी बटरचा सुद्धा वापर करू शकता. अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. पहा पॅन आपल्याला थोडा गरम होऊन द्यायचा आहे. खूप जास्त गरम करायचा नाही आहे पॅन, मीडियम फ्लेमवरती ठेवून पॅन थोडा गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवायची आहे.
आता यावरती असं थोडंसं बॅटर घालून घ्यायचं आणि मी मुलांसाठी करते, टिफिनसाठी करते, त्यामुळे मी आहे ना हे जे डोसे आहेत हे छोटे छोटे करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही असे खूप मोठे वगैरे करू शकता. बरं, हे डोसे आपल्या नेहमीच्या डोस्यांसारखे खूप पातळ करायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवले ना तर ते खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही याचे पातळ डोसेसुद्धा काढू शकता, अगदी कागदासारखे छान पातळ होतात, कडकसुद्धा होतात. पण अशा पद्धतीने थोडे जाडसर केले ना की मग ते खायला खूप छान लागतात आणि मुलांनासुद्धा आवडतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. तर पहा, आता वरच्या साईडनी आपण हलकंसं असं तेल लावून घेऊया. अगदी हलकं हलकं तेल लावायचं, वरची बाजू सुकल्यानंतरच याला तेल लावायचं आहे असं ब्रशने. तेलाऐवजी बटरसुद्धा वापरलं तरी चालेल. आता यावरती मी झाकण ठेवते आणि बारीक गॅसवरती अगदी एक फक्त दीड मिनटं होऊन देते. तर पहा, एक दीड मिनटं आपण ह्याला छान असं होऊन देऊया आणि गॅस मीडियमच ठेवूया. आता मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवर हे मी एक दीड मिनटं होऊन दिलेले आहे. एक साईड अगदी मस्त झालेली आहे पहा. आता आपण ह्याला जरा पलटी करून घेऊया. अतिशय सुंदर असे हे आपले डोसे तयार होतात. तर पहा, इथे मी डोसा दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेतलेला आहे, पण व्हिडिओ स्किप झालाय. मी तुम्हाला अजून एक डोसा फक्त घालून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी पॅनला पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलं. आपल्याला खूप जास्त तेलाची गरज पडणार नाहीये. तुमच्याकडे जर असा ब्रश नसेल ना तर तुम्ही कांद्याने सुद्धा तेल लावू शकता. कांद्याने सुद्धा खूप छान असं तेल लागलं जातं. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने अजून एक डोसा घालून घेतला. अगदी झटपट होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. या डोस्याची दोन्ही साईड भाजायला आहे ना आपल्याला जास्तीत जास्त तीन मिनटं लागणार आहेत, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तर पहा, इथे मी वरची साईड सुकल्यावर असं थोडं ब्रशने तेल लावून घेतलं आणि हा डोसा एका साईडने छान होऊन देणार आहे. त्यानंतर आपण पलटी करून घेऊया. तुम्ही झाकण ठेवून सुद्धा डोसे करू शकता, न ठेवता सुद्धा हे डोसे करू शकता. पाहू शकता, झूम करून दाखवतीये जाळी किती छान आलेली आहे. खरंच खूप मस्त जाळी येते. नंतर मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवेल. अप्रतिम अशी या डोशांना जाळी येते. पहा, अगदी बारीक बारीक अशी छान अशी जाळी आलेली आहे. आता मी हे पलटी करून घेतलं. दुसऱ्या साईडने ना अशा पद्धतीने हलकंसं प्रेस करत आपल्याला हे शेकवून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजवून घ्यायचं आहे. आता पहा, इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरच आपण हे भाजून घेणार आहे. आणि यांना आहे ना तुम्ही डोसेसुद्धा म्हणू शकता किंवा एक प्रकारचे पराठेसुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट होणारे, पण आपण पराठा लाटून करतो ना आणि हे डोशांसारखं तव्यावर घातले त्यामुळे याला डोसा असं म्हटलंय. पण खरं तर ह्याची टेस्ट आहे ना, आपण बटाट्याचे पराठे करतो ना त्याहूनही सुंदर लागतात, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं की मी सुरुवातीला सांगितलेलं. तर पहा, मस्त असा दोन्ही साईडनी मी हा डोसा भाजून घेते.
आणि त्यानंतर मग हा डोसा खायचा कशासोबत ते सुद्धा सांगते. एक डोसा अजून घालून दाखवते पहा, थोडा जवळून किती मस्त असा घालता येतोय पाहू शकता. तर आता याच पद्धतीने ना मी सगळे डोसे करून घेते आणि मग तुम्हाला दा दाखवते. यामध्ये टोटल आपले आहेत ना एक चार ते पाच डोसे तयार होतात. जर असे लहान लहान केले तर पाच सहा होऊ शकतात. आता ज्यावेळेस आपण हे करत असतो ना, मुलांना एवढी उत्सुकता असते की पाच मिनटंसुद्धा त्यांना म्हणजे असं राहत नाही की नाही मम्मा खूप छान झाले, खूप छान सुगंध सुगंध येतोय, दे ना दे ना, असं करून मुलं फस्त करून टाकतात. तर शेवटी तुम्हाला दाखवायला काही संपूर्ण डोसे राहिले नाही, जितके आहेत तितके दाखवते. आणि हे डोसे आहेत ना मुळात गरम गरम खायला खूप छान लागतात, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. केल्यानंतर ना तुम्हाला समजेल की अरे वा, खरंच किती छान होतात हे डोसे ते. माझ्या मुलांनी तर असं करता करताच दोन तीन डोसे असेच खाऊन टाकले. पहा किती छान मस्त जाळी आलेली पाहू शकता तुम्ही. खूप छान होतात, नक्की ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला आवर्जून कमेंट करून कळवा. तर चला, जे दोन तीन डोसे उरलेत आता ते तुम्हाला दाखवते. पहा अशा पद्धतीने मी मोठ्या साईजमध्ये जर तुम्ही केले ना डोसे तर चार ते पाच डोसे होऊ शकतात. जर लहान लहान केले तर जास्त होतील. मुलांच्या टिफिनला देण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. थंड झालेत तरी असे मऊसूद राहतात, चवीला सुद्धा छानच लागतात. याबरोबर तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणी करू शकता. चटणी नसेल नाही केली तरी चालेल, असेच खाल्लेत तरीसुद्धा कमाल लागतात, कारण आपण यामध्ये एका मिरचीचा वापरसुद्धा केला आहे आणि बटाट्याची ती स्वतःची जी एक चव असते ना, त्यामुळे हे डोसे किंवा पराठे अफलातूनच होतात. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.